युट्यूब लाईव्ह प्रश्नमंजुषा स्पर्धा भाग 110. आजचा जो भाग आहे तो भाग 110वा आहे. मयूर शिंदे हाय. आकाश गिरगे नमस्कार. युट्यूब लाईव्ह प्रश्नमंजुषा स्पर्धा भाग 110. या स्पर्धेत आपण एकूण 10 प्रश्न विचारत असतो. किरण गायकवाड hi madam. जो 10 पैकी 6 प्रश्नाची उत्तरे बरोबर देतो त्याला आपण 101 रुपये बक्षीस देतो आणि जो 10 पैकी 4 प्रश्नांची उत्तरे देतो आपण त्याला आपण 51 रुपये बक्षीस देतो. जो सर्वात अगोदर कमेंट करतो त्याला आपण बक्षीस देतो. त्याचे उत्तर सर्वात अगोदर येईल, सर्वात अगोदर कमेंट करेल. आणखी 1 मिनिट वाट पाहू आपण. जेवढे विद्यार्थी लाईव्ह असले, ऑनलाईन असले सुरू करू. 1 मिनिट वाट पाहायची. जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत, लाईव्ह आहेत, त्यांनी व्हिडिओला लाईक करा. जे जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत, लाईव्ह आहेत, त्यांनी व्हिडिओला लाईक करा. शुभम काळे जय भीम. यशराज हेगडे हाय.
तर ठीक आहे, सुरू करू आपण. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, संचालक सोमेश्वर मार्गदर्शन केंद्र अमरावती. युट्यूब लाईव्ह प्रश्न म्हणजे स्पर्धा भाग 110 चा पहिला प्रश्न. भाग 110 चा पहिला प्रश्न. प्रश्न बरोबर आहे का? मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेची काशी म्हणून संबोधले जाते? 1 भूम, 2 शेनगाव, 3 जाम की 4 पैठण. मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेची काशी म्हणून संबोधले जाते? 1 भूम, 2 शेनगाव, 3 जाम की 4 पैठण. दक्षिणेची काशी. त्याचं उत्तर आहे पैठण. त्याचं उत्तर आहे पैठण. आकाश गिरके 1 2 3 4 असं टाईप करायचं नाही, जे पर्याय सांगितलेले आहे त्यातले शब्द टाईप करायचे, स्पेलिंग चुकलं तरी चालेल. प्रश्न दुसरा, ओखा हे बंदर कोणत्या राज्यात आहे? ओखा हे बंदर कोणत्या राज्यात आहे? 1 महाराष्ट्र, 2 कर्नाटक, 3 केरळ की 4 गुजरात. ओखा हे बंदर कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ की गुजरात? ओखा हे बंदर कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ की गुजरात? त्याचं उत्तर आहे गुजरात. त्याचं उत्तर आहे गुजरात.
त्याचं उत्तर आहे गुजरात. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे गुजरात. तर प्रश्न तिसरा, जगातील सर्वाधिक लोकर उत्पादन करणारा देश. जगातील सर्वाधिक लोकर उत्पादन करणारा देश अमेरिका, चीन, भारत, ऑस्ट्रेलिया. जगातील सर्वाधिक लोकर उत्पादन करणारा देश 1 अमेरिका, 2 चीन, 3 भारत की 4 ऑस्ट्रेलिया. जगातील सर्वाधिक लोकर उत्पादन करणारा देश अमेरिका, चीन, भारत की ऑस्ट्रेलिया. त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया. तर प्रश्न चौथा, हिंजेवाडी IT park कोणत्या शहरात आहे? हिंजेवाडी IT park कोणत्या शहरात आहे? 1 मुंबई, 2 पुणे, 3 नाशिक की 4 नगर. हिंजेवाडी IT park कोणत्या शहरात आहे? हिंजेवाडी IT park कोणत्या शहरात आहे? त्याचं उत्तर आहे पुणा. त्याचं उत्तर आहे पुणा. हिंजेवाडी IT park कोणत्या शहरात आहे? त्याचं उत्तर आहे पुणा. तर प्रश्न पाचवा. <clears throat> मन पूर्ण करा. मन पूर्ण करा. आधीच उल्हास, आधीच उल्हास त्यात रिकामी जागा मास. आधीच उल्हास त्यात रिकामी जागा मास. 1 आषाढ, 2 श्रावण, 3 पाऊस की 4 फाल्गुन. आधीच उल्हास त्यात रिकामी जागा मास. 1 आषाढ, 2 श्रावण, 3 पाऊस की 4 फाल्गुन.
आधीच उल्हास त्यात रिकामी जागा मास. त्याचं उत्तर आहे फाल्गुन. त्याचं उत्तर आहे फाल्गुन. तर प्रश्न सहावा. तर प्रश्न सहावा बरोबर ऐकाल. घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? तर शिंगे असणारा प्राणी कोणता? घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? त्याचं उत्तर आहे हत्ती. त्याचं उत्तर आहे हत्ती. तर प्रश्न सातवा. तर प्रश्न सातवा. प्रश्न सातवा बरोबर आहे का? 1 ते 100 मध्ये, 1 ते 100 मध्ये 1 व 2 हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात? 1 ते 100 मध्ये 1 व 2 हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात? 1 ते 100 मध्ये 1 व 2 हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात? 1 ते 100 मध्ये 1 व 2 हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात? 1 ते 100 मध्ये 1 व 2 हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात?
त्याचं उत्तर आहे 21 20. 21, एक अंक 21 वेळा, दोन अंक 20 वेळा, 21 20. <clears throat> तर प्रश्न आठवा, तर प्रश्न आठवा, तर प्रश्न आठवा. बालाजी केंद्रे हाय. ए हा बी पेक्षा उंच, ए हा बी पेक्षा उंच, एम हा ए पेक्षा उंच, एम हा ए पेक्षा उंच, जी हा एम पेक्षा उंच, वाय हा सर्वात उंच आहे, तर उंचीच्या तुलनेत मध्यस्थानी कोण असेल? वाय हा सर्वात उंच आहे, तर उंचीच्या तुलनेत मध्यस्थानी कोण असेल? <clears throat> तर उंचीच्या तुलनेत मध्यस्थानी कोण असेल? तर याचं उत्तर आहे यम. त्याचं उत्तर आहे यम. तर प्रश्न नववा, तर प्रश्न नववा. <clears throat> बागेत अनुक्रमे आंबा, फणस, पपई, चिकू, पेरू. बागेत अनुक्रमे आंबा, फणस, पपई, चिकू, पेरू या क्रमाने सरळ रेषेत झाडे लावल्यास, या क्रमाने सरळ रेषेत झाडे लावल्यास 34व्या स्थानी कोणते झाड येईल? 34व्या स्थानी कोणते झाड येईल? बागेत अनुक्रमे आंबा, फणस, पपई, चिकू, पेरू. आंबा, फणस, पपई, चिकू, पेरू या क्रमाने सरळ रेषेत झाडे लावल्यास 34व्या स्थानी कोणते झाड येईल?
त्याचं उत्तर आहे चिकू. त्याचं उत्तर आहे चिकू. <clears throat> त्याचं उत्तर आहे चिकू. तर प्रश्न 10वा आणि शेवटचा, 10वा आणि शेवटचा. 8 सप्टेंबरला बुधवार आहे. 8 सप्टेंबरला बुधवार आहे, तर या महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? तर या महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? कोणता नाही, कोणते? तर या महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? वार विचारले, वार कोणते? एक वार नाही, दोन तीन वार येणार आहे याच्यात. <clears throat> दोन तीन वार, वार दोन तीन, एक नाव एक येणार नाही, एक वार येणार नाही, वार 2 किंवा 3 वार येणार आहे. वार 2 किंवा 3 येणार आहे, एक येणार नाही. 8 सप्टेंबरला बुधवार आहे, तर या महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? अनेक वचन आहे, कोणते? <clears throat> त्याचं उत्तर आहे बुधवार आणि गुरुवार. त्याचं उत्तर आहे बुधवार आणि गुरुवार. तर आपले 10 प्रश्न झालेले आहे. तर मी आता नावे घेतो. शुभम काळे यांनी एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. शुभम काळे यांनी एका प्रश्नाचं. किरण गायकवाड यांनी 2 प्रश्नाची उत्तरे बरोबर दिले. किरण गायकवाड यांनी 2. अक्षय माहुलकर यांनी 2 प्रश्नाची उत्तरे बरोबर दिले. अक्षय माहुलकर यांनी 2. मिलिंद डहाट यांनी एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. मिलिंद डहाट यांनी एका प्रश्नाचं. आणि धर्मराज मस्के यांनी 4 प्रश्नाची उत्तरे बरोबर दिली. धर्मराज मस्के यांनी 4 प्रश्नाची उत्तरे बरोबर दिली. <clears throat> तर आजच्या 110व्या भागाचे जे विजेते आहेत त्या धर्मराज मस्के यांनी 4 प्रश्नाची उत्तरे सर्वात अगोदर दिली.
धर्मराज मस्के यांचं अभिनंदन. किरण गायकवाड 2, अक्षय माहुलकर 2, शुभम काळे 1, <clears throat> Milind डहाट 1 आणि धर्मराज मस्के 4. Australia Dharmaraj Maske, Australia Dharmaraj Maske. M Akshay Mahulkar. हत्ती धर्मराज मस्के यांनी दिलं, तर चेक करतो मी. हत्ती धर्मराज मस्के. किरण गायकवाड मॅडम, तुमचं सेकंड नंबरवर उत्तर आहे. धर्मराज मस्केचं फर्स्टवर आहे. तुमचं सेकंड नंबरवर आहे मॅडम उत्तर. तर ठीक आहे, चला उद्या भेटू दुपारी 12 वाजता. धन्यवाद. धर्मराज मस्केचं अभिनंदन. हा, फाल्गुनचं मॅडम तुम्ही दिलं फाल्गुनी चिकू, फाल्गुन आणि चिकू हे दोन उत्तर बरोबर आहे तुमचे. फाल्गुन आणि चिकू. चला ठीक आहे, तरी उद्या दुपारी 12 वाजता भेटू. धन्यवाद. पुणे धर्मराज मस्के. पुणे धर्मराज मस्के. पुणे मॅडम तुमचं 4-5 क्रमांकावर आहे. पुणे पुणे तुमचं 4-5 क्रमांकावर आहे. तर ठीक आहे, उद्या पुन्हा भेटू दुपारी 12 वाजता. धन्यवाद.